गुड मॉर्निंग नाही राहिलं, बारा वाजून गेलेत. इथं सूर्य आलाय बघा, अवतार कसा आहे. असू द्या, चालतंय, अवतार पण चालतंय. आणि माझं काय काम चाललंय, सकाळी अडीच किलोच्या कुरड्या होत्या त्या झाल्यात करून, आणि आता ह्या कालच्या ज्या सुकल्या नाही त्या परत सुकायला घालायच्या. आज इथं खाटव जागा आहे, मग खाटवच टाकीते. हा बघ, उन्हात अनात किती काम करायला लागते. काळी तर काळी, पण चिखाटून तो वाफ घेऊन घेऊन अजून काळी झाली. <laughs> असं माझी ताऊ म्हणती, मम्मी तू काळी तर काळी ना अजून काळी झाली. आता देवाने दोनच कलर दिलंय, त्याला काय होतंय, काळं तर काळं आहे का नाही. चला असू दे. दीदी आईस्क्रीम घ्यायची का तुला? हा आता गेली गाडी निघून, पण लवकर ये ना बाहेर. आता गेली आईस्क्रीम वाला गेला कायच काय, जाऊ दे म्हणते. आज नाही छकुलीला आईस्क्रीम घ्यायची, छकुली चालली आळ्याला आजी संग, आळ्याची यात्रा आहे तिकडे चालली. आणि काकाला जायचंय जेजुरीला, जात्यात का नाही काय माहित नाही. चटकं बसतात, पाचच पाच मिनिटं पण नाही झाले व्हिडिओ काढायला सुरुवात केली, परत बाहेर घेऊन आले भरून, तरी लगेच चटकं बसायला लागलं. तुम्ही म्हणशाल रोज काय काय कुरड्यांचंच कुरड्यांचंच, पण चाललंय आता हे काम, म्हणून मग आपलं कुरड्यांचंच व्हिडिओ. भिजाय घालायचं बंद केलंय, गहू आहेत पण कांदा भरायचं नाही, वातावरणामुळे ना चिक पडतो पण कमी, तांब घोटाळलेली सगळी काढून घ्यावा लागते, त्यामुळं कमी होत्या जरा कुरड्या, बाकी काय नाही. गॅस संपलाय, सगळं चुलीवरच करायला लागत आहे, त्यामुळे लय वैताग होतोय. हा बघा सगळं चकाचक करून ठेवलंय, दिसतंय का? हे हे धुवून ठेवलंय चादरी बिदरी साड्या, आता ते प्लास्टिकचं धुवायचं राहिलंय. हा बघा सगळं धुवून ठेवलंय. आता ती एक अजून दोन साड्या धुवायच्या राहिल्या, तर आजची एक कालची कालचं एक धुवायचं राहिलं म्हणजे झालं. आणि सारून काढायचंय खाली, का असं सफेद झालंय. अजून एवढं गहू आहेत, अजून एवढं किती आहे, तीन चार पाच सहा सात, हे दीड पायली, सात आठ नऊ, नऊ पायल्या गहू आहेत अजून. ऊन लय झाले, बारा वाजून गेलेत कंप्लीट. आणि आपली चूल सरपण असं हे करून ठेवलंय. आज परत एक पेंडकं झोडून आणि ते इकडं काय ठेवलंय इकडं. आणि लसूण याच्यात लावला होता, काय म्हणतात त्या कांद्यात लसूण लावला होता, पण लसणाचा पार लसणू झालाय, लसणू. हा बघा, एकदम नाजूक नाजूक कांदे आहेत. हा बघा अशी एवढीच कांडी. मला वाटलं नव्हतं त्याला पाकळी तयार होईल, पण झाली, बरं झालं. एक दण ठेवलाय तसाच, कडला होता म्हणून वावर बिवार फणून झालंय. ते आता दाखवीन उद्या, आज नाही काय दाखवीत. लय मोठा झालाय. अपलोड होता होता एक दीड तास लागेल. आता काय करते, वावरात चक्कर मारून येते, अपलोडला टाकी ते वावरात चक्कर मारते, मी पटकन होईन. चला बाय सगळ्यांना.